सांगलीतील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर येथील ख्रिस्ती समाजाने आक्रमक पवित्रा घेत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केले ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे आमदार पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे दिनांक सव्वीस जून रोजी अहिल्यानगर ख्रिस्ती धर्मप्रांत ख्रिस्ती धर्मगुरू अधिकारी व बंधू भगिनी यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया व पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे हे निवेदन दिले यामध्ये सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कुपवाड येथील ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर झालेल्या सभेत आमदार पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंवर गंभीर आरोप करत धर्मप्रिवर्तन करणाऱ्या धर्मगुरूंना मारून टाका त्यांना बक्षीस दिले जाईल अशा स्वरूपाचे वक्तव्य केल्याचा आरोप आहे संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीकडून केलेल्या अशा विधानामुळे समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून ख्रिस्ती धर्मगुरू आणि समाजबांधवांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे त्यामुळे पोलिसांनी तत्काळ सुरक्षा पुरवावी कोणत्याही प्रकारची शारीरिक मानसिक अथवा जीवितहानी झाल्यास याची जबाबदारी आमदार पडळकर यांच्यावरच राहील असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व ख्रिस्ती बांधव सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे गेल्या काही दिवसापूर्वी गोपीचंद पडोळकर हे आमदार यांनी जे बेफाम वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरू यांची सुपारी दिलेली आहे त्यांना अकरा लाख रुपयाची सुपारी देऊन त्यांना जिवे टार मारण्याची त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देऊन त्यांचे आमची जी व्यथा आहे ते त्यांच्यासमोर मांडलेले आहे आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच या सर्व गोष्टीची सत्यता बाळगून आम्ही त्याच्यावर कारवाई करू गोपीजंद पडवळकर यांनी जी आमची बहीण मृत्यूजा हिनी जी आत्महत्या केली त्याचा त्या गोष्टीचा त्यांनी धागा पकडून राजकारण करून आणि त्या गोष्टीला त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही धर्मांतर करतो परंतु ती आमची बहीण जी आहे तिने जी आत्महत्या केलेली आहे तिच्या दुःखात देखील आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही सर्व पूर्ण मानाने तिच्या हो, बरोबर आहोत त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत जर कोणी यदा कदाचित जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर कठोरची कठोर कारवाई करावी आम्ही कुठल्याही त्याला समर्थन करत नाही परंतु या अनुषंगानं एक आमच्या ख्रिस्ती लोकांबरोबर जो लपन डावचा डाव खेळला जात आहे जे धर्मांतरांचं बिल आणण्यासाठी हा जो कुमांड रचना देत आहे या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत जर त्यांच्यावर जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही आमचं आंदोलन अतिशय तीव्र करू आणि हा जो शांतताप्रिय ख्रिश्च समाज आहे हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद में में चेर्च, मी रेव्हरेंड डॉक्टर सनी पंडितराव मिसा अहमदनगर पहिली मंडळी डी अठरा मेमोरियल चर्च या चर्च मुख्य पालक आहे आणि आम्ही जे इथे जमलेलं आहोत ते फार महत्वाची गोष्ट आणि जे निषेधार्थ आहे की जे गोपीचंद पडाळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की ख्रिस्ती धर्मगुरूंना जे मारायचंय जे सैराट करायचा आणि जे मारतील त्यांना अकरा लाख रुपये त्यांना बक्षीस देणार आहे त्याच्या संबंधाने आम्ही निषेध करत आहोत कारण का की हा धर्मगुरू आणि जे लोक आहेत जे सर्व नेहमी देवाच्या सेवेमध्ये लागलेले आहेत ला एकोणीशे अठ्याहत्तर साली जनता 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 दलाचं राज्य होतं आणि त्या एकोणीशे अठ्याहत्तर साली मी फार लहान होतो आणि त्यावेळेस एक बिल आलं होतं आणि तो बिल होतं त्यागी बिल आणि त्या त्यागी बिलमध्ये हेच निवेदन करण्यात आलं होत की ख्रिस्ती लोकांचं परिवर्तन करायचं ख्रिस्ती लोकांचं धर्म परिवर्तन करायचं घर वापसी करायचं त्यावेळेस सगळ्यात मोठा मोर्चा मुंबई आणि अहमदनगर ह्या ठिकाणावरून निघाला होता त्यावेळेस मी साधारण चौदा वर्षाचा होतो पण त्या नगरच्या मोर्चाने पूर्ण तो बिलाला तो बिल पूर्ण रद्द करण्यात आलेला होता तस आज नगरमध्ये जे निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकड आणि एस पी साहेबांकडे जाणार आहोत त्या दिला त्याच्या संबंधाने पडळकर त्यांनी जी बहीण आमची ऋतुजा जिने आत्महत्या के केलेली आहे तिच्याबद्दल आम्हाला संवेदन आहे आमच्या मनामध्ये दुःख आहे पण त्यांनी तो, तो धागा पकडून जे विधान केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही निषेध करतो आम्ही पडळकर यांचा जाहीर निषेध करतो ख्रिस्ती अहिल्यानगर या सर्व ख्रिस्ती बांधव आहे आणि हे निषेध आम्ही जाहीरपणे करतो थँक्यू गेल्या काही दिवसांपूर्वी येथे ऋतुजा राजगे या बघिनी जे आत्महत्या केली त्या संदर्भात भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माच्या धार्मिक भावना दुखवण्याचा तसेच त्यांच्या जे काही धर्मगृह गुरु आहेत पाळक असतात त्यांच्यावरती हल्ले करा त्यांना जीव मारा त्यासाठी त्यांनी अकरा लाख रुपये बक्षीस जाहीर केलं यासाठी मी सर्वप्रथम ख्रिश्चन समाजाच्या वतीने गोपीचंद पडळकर याचा जाहीर निषेध करतो आणि गोपीचंद पडवळकर तसेच बाकीचे इतर कोण स्थानिक आमदार असतील इतर पदाधिकारी असतील जे कोणी ख्रिश्चन समाजावरती कायम हल्ले करतात त्यांना सूचित करतो या की यापुढे तुम्ही ख्रिश्चन समाजावरती कुठल्याही प्रकारचे वक्तव्य करताना जबाबदारीपूर्वक करा कारण की ख्रिश्चन समाजावरी शांततेत शांततेमध्ये असला तरी संविधानाच्या रूपाने मतदान हे आमच्याच आघात आहे या पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला या मतदानाच्या रूपाने तुम्हाला मोठा धक्का या ठिकाणी आम्ही देऊ शकतो परंतु ख्रिश्चन समाजाला कुठल्याही प्रकारे तुम्ही दुखवू नका धार्मिक धर्माजांची दुखवू नका ख्रिश्चन समाज हा कुठलाही हुंडा किंवा कुठल्याही धार्मिक घरगुती हिंसाचाराला समर्थन अजिबात करत नाही ज्यांनी कोणी तो गुन्हा केला असेल तर सीआयडी चौकशी करावी आणि त्याला कठोर कटर शिक्षा करावी ख्रिश्चन समाज हा पूर्ण पूर्ण ऋतुमागे उभा राहणार आहे धन्यवाद महाराष्ट्राच्या विधीमंडळचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठेतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे चितावणीखोर वक्तव्य केलेलं आहे ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान खर तर आमदारकी आहे कि की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागल या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खर तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली समाजातील सलोका आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असते आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथवणी दिल्यासारखी आहे त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीर असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोचवलेल्या आहेत मला असं वाटतं भलेही तुम्ही कुठलंही काम नसेल करत जनतेचे अनेक प्रश्न आहेत आव्हानं आहेत परंतु मला विशेष करून सांगावं लागेल की ख्रिस्ती समाज ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे नम्र समाज आहे ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आत्तापर्यंतची वाटचाल केलेली आहे आणि ज्या प्रकारे जर मागणी होत नसेल तर तरी देखील तुम्ही हे असे काही आमदार समोर आणून नेमकी या, या, या राज्यातील सत्ताधारी पक्षाला नेमकी करायचं काय आहे एक आपण बघतोय बरेचशा आमदार आमदार व्यक्तींना या ठिकाणी कुठली तरी सुपारी दिली गेली आहे का किंवा कुणीतरी याच्यामध्ये मार्गदर्शन करत आहे का कारण इतकं जर एक हाती सत्ता मिळवलेली आहे एवढ्या मताने आपण निवडून आलेले आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला एकीकडं एक, एक विषय असा असतो की आपण जर एवढ्या मताने निवडून आलेला आहे तर कुठेतरी समाधान व्यक्त केलं जात असतं आनंद उत्सव होत असतो लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान सांभाळून त्या ठिकाणी आपण चांगलं काम करून दाखवावं अजून अशा प्रकारची स्थिती असती परंतु काही जणांनी एक प्रकारची एक वेगळी भूमिका मांडत कुठला समाज कसा त्या ठिकाणी दुखवल समाजामध्ये तेड कसा निर्माण होईल अशा पद्धतीने या राज्यामध्ये हे चालू शकणार नाहीये ठीक आहे एकीकडं आता पावसाळी अधिवेशन होणार आहे आमचे देखील काही आमदार संपर्कात आहेत या राज्याचे एक युवा चेहरा रोहितदादा पवार असतील आदित्य आदित्यसाहेब ठाकरे असतील अशा सगळ्यांशी आम्ही संपर्क साधून की अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करणं या मंडळींनी सोडून द्यावं नाही तर गोपी असेल किंवा टोपी असेल <laughs> हे जर yes, कि एक संयम असतो आता हे धर्मगुरु इथं बाजूला यांच्या समोर असं आक्रमक भाषा चालणार नाही मी माफी इच्छितो परंतु साहेब समाजामधील देखील आमचे तरुण पोरं कुठंतरी यांचा संयम असतं यांची पण गाड्या ह्या आमदार लोकांच्या कुठे ना कुठे जातात इथं नगरमधून जातात यांनी जरा तोंड सभाळून बोलावं राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब त्या अजितदादा असतील एकनाथ बाई शिंदे असतील यांनी सगळ्यांनी याच्यावर कुठेतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे यांना कारण तुमचं जर हे ऐकत नसतील आत्ताच्या आलेले आमदार तर त्याच्यामध्ये तुमचं उपमुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून मी एक लहान कार्यकर्ता आहे परंतु आपल्या देखील नेतृत्वावर शंका निर्माण होती अशा परिस्थितीमध्ये आम्ही ख्रिस्ती समाजाच्या वतीने मी परत एकदा एक नम्र विनंती करतो कारण नम्रता ही एकदा दोनदा दाखवण्याचं काम केलं जाईल इथून पुढं जर आपण असंच करत असताल तर अशा म्हणजे प्रवृत्तींना अशा देखील ती धडा शिकवल्याशिवाय समाज राहणार नाही असं या ठिकाणी सांगतो या प्रसंगी ख्रिस्ती धर्मप्रांताचे उपाध्यक्ष रुपेश निकाळजे खजिनदार संजय वाघमारे वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी महापौर अभिषेक कळमकर समाजरक्षक जेम्स वैरागर राहुल देशपांडे तसेच ख्रिस्ती अधिकारी धर्मगुरु व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर राहुरी